समृद्धी महामार्ग, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग वर थांबलो. म्हणजे समृद्धी महामार्ग केवढे लेंथ ते बघण्यासाठी थांबलो साधारण.
परंतु आजपर्यंत तुमच्या राजकारणात तुम्ही जो काय एकंदर परफॉर्मन्स देता तो यापेक्षाही सुंदर असतो.
मित्रांनो आतमध्ये या भद्रा मारुतीचा दर्शन घेऊया, छान वाटतं.
हे भद्रा मारुती संस्थान आहे आणि या संस्थांची स्थापना रामराज्यामध्ये झालेली आहे.
संभाजीनगर जिल्ह्यातील grishneshwar मंदिराजवळ बारा ज्योतिर्लिंगापैकी एक jyotirlinga आहे आणि एवढं कडक देवस्थान आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात. दर्शन झाल्यानंतर आपण आता बाहेर येलो आणि बाहेर गेल्यानंतर या ठिकाणी ना बरीच दुकानात बरीच म्हणजे सभा मंडप म्हणजे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो सर्वप्रथम शुभ सकाळ. आणि हो उगवतो सूर्य बघून ना एवढा मन प्रसन्न झाला ना, तर आपलं हे सकाळपासूनच प्रवास चालू झाला. तर आपण सर्वप्रथम भद्रा मारुतीक जातलो आणि त्यानंतर मग grishneshwar बारावा jyotirlinga आणि थंयसून मग आपलो प्रवास असतलो shirdi के साईबाबा. ह्यो असो एकंदरीत आज दिवसभराचो प्रवास असतलो, मजा मस्ती असतली. हे सगळे व्हिडिओ तुमका पर्यटन स्थळाचे कसे वाटतात हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडले ना तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. शुभ सकाळ मित्रांनो. आजचं सकाळचं नाश्ता मस्तपैकी पक्यान शिरो बनवलाय ना छान. आणि आम्ही आता सगळी मंडळी आता नाश्ता करतो, तुम्ही देखील मस्तपैकी नाश्ता करण्यासाठी या. तर आजचा सकाळचा नाश्ता शिरा आहे, छान असा सुगंध सुटलेला. तर चला मित्रांनो आम्ही नाश्ता करतो, तुम्ही देखील या. हा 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 मग तर गायनाचे धरते का?
गायनाच्या, अभिनयाच्या आणि आणि कसल्या कसल्या.
हा मग तर गायनाच्या स्पर्धेतून बाहेर येत असत मग कसा हा
अंतिम टप्प्यात. एकंदरीत विशाल, तुम्ही जो आता काय एक तुमचा हे दाखवलं, परफॉर्मन्स दाखवला, तो इतका सुंदर झाला. परंतु आजपर्यंत तुमच्या राजकारणात तुम्ही जो काय एकंदर परफॉर्मन्स देता तो यापेक्षाही सुंदर असतो. त्यामुळे आताचा जो काय परफॉर्मन्स आहे तो तुमच्या एकंदर मेहनतीप्रमाणे अतिशय उत्तम झालेला आहे. तुम्ही जर हे राजकारणाचं क्षेत्र बदललं आणि संगीत क्षेत्रात वाटचाल केला तर निश्चित तुम्ही तुमचा भावी काळ हा उज्ज्वल आहे, पण तो होण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल.
समृद्धी महामार्ग, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग वर थांबलो. म्हणजे समृद्धी महामार्ग केवढे लेंथ ते बघण्यासाठी थांबलो. साधारण एक दोन तीन चार पाच सहा सात लेनचो रस्तो हा एक लेन म्हणजे दोन म्हणजे चौदा लेनचो टोटल रस्तो. आणि या ठिकाणी साधारण ह्यो टोल नाको हा समोर. तर चला मित्रांनो, तुमका सोडो म्हणजे एक आपल्याक देखील एक वेगळो अनुभव, म्हणजे समृद्धी महामार्ग केवढो हा भलो मोठो समृद्धी महामार्ग आणि एक वेगळा वाटता, छान असो. म्हणजे खरोखर जेनी जेनी हेका या महामार्गाक रस्ते जागा दिले न्ही त्यांका पहिलं खरोखर हॅट्सअप करूक आहे, कारण का त्यांच्या जागे दिल्यामुळेच हे असे गोष्टी काहीतरी शक्य होतात. ही सगळी आमची मंडळी हा गाडी अकडे थांबवलं. तर तुमका दाखवण्यासाठी खास मी हे आमच्या गाडीत ना काका त्यांचे सगळे काय डान्स बिन्स असतात ना ते काय बघण्यासारखे असतात, त्याच्यामुळे ते जरा गंमतशीर असतात ना, तर ते दाखवण्यासाठी जरा तो उतरलेले खाली. हा तर काका, ओ काका, समृद्धी महामार्ग कसा आहे?
उत्तम.
उत्तम. हे बघा,
नैऋत्य दिशेकडनं का ईशान्य दिशा आहे बघा, माहिती नाही.
तर हे काका थोडं डान्स करा, डान्स डान्स हा
डान्स नाही येत. दिशा दाखवणे, उपदिशा कुठले हुडकून काढा गुगलवर.
थोडं डान्स, एक एक झलक झलक एक झलक, एक बॉबी देओलची झलक.
काय परफॉर्मन्स येत नाही बाबा.
हा हा
I am no कलाकार, नो ऍक्टर.
हा. तर चला मित्रांनो, समृद्धी महामार्ग थोडं दाखवचो होतो, तो दाखवलं. आपण संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील आणि या ठिकाणी ना मारुतीची भद्रा मारुती म्हणून ओळखलं आता. आणि या ठिकाणी जी मारुतीची मूर्ती आहे ही पूर्णतः झोपलेल्या म्हणजे निद्रा अवस्थेत असलेल्या या मारुतीची ओळख हा. तर चला खुलताबाद तालुक्यातील भद्रा मारुतीचं आपण दर्शन घेणार. आज योगायोगाने शनिवार देखील आजूबाजू मोठ्या प्रमाणात दुकानं देखील चांगली आहेत. मित्रांनो, मंदिर परिसरात गेल्यावर बरेच खाण्याची दुकानं, पेढ्याची दुकानं आहेत आणि या ठिकाणी असा भला बोला मोठा ना मंदिर हा, मस्तपैकी मंदिर हा. तर चला मित्रांनो, आतमध्ये या भद्रा मारुतीचं दर्शन घेऊया, छान वाटतं. भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी आतमध्ये आल्या. खुलताबाद रत्नापूर संभाजीनगर या ठिकाणी आलो. पूर्वीचं औरंगाबाद नगर आणि आताचं संभाजीनगर. तर चला मित्रांनो, या भद्रा मारुतीचं आपण दर्शन घेऊया.
मित्रांनो, संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद या तालुक्यातील भद्रा मारुती या ठिकाणी प्रसिद्ध आहे आणि या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही निद्रावस्थेतील मूर्ती आहे आणि या ठिकाणी या ठिकाणचे मंडळाचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या ठिकाणच्या या भद्रा मारुतीचं वैशिष्ट्य काय. तर साहेब काय सांगाल नेमकं या भद्रा मारुतीचं वैशिष्ट्य काय आणि इथे ठिकाणी कुठले कुठले उत्सव होतात?
हे भद्रा मारुती संस्थान आहे आणि या संस्थांची स्थापना रामराज्यामध्ये झालेली आहे. रामराज्यामध्ये भद्रसेन नावाचा राजा होता आणि तो रामभक्त असल्या कारणाने रामाने मारुतरायाला सांगितलं, तुझ्यासारखाच रामभक्त या भद्रावती नगरीमध्ये आहे, तू जाऊन त्यांना भेट दे. तर राज मारुतरायांनी सांगितलं तर तो बलाढ्य राजा, मी कशी जाऊन भेट घेऊ? तर म्हणे माझा शिष्य आणि तुझा गुरुबंधू आहे, तू जाऊन त्यांना भेट. त्यावेळेस उड्डाण करून मारुतराय या ठिकाणी या भद्रावती नगरीमध्ये आले. त्यावेळेस राजा भद्रसेनचं या ठिकाणी भजन चालू होतं आणि भजन चालू असताना मारुतराया तिथं बसले मांडे घालून आणि भजन गुरुचं नामस्मरण ऐकून मारुतरायाला त्या या ठिकाणी निद्रा लागली आणि निद्रा लागल्यानंतर राजाचं भजन संपलं आणि राजाने डोळे उघडून बघितलं, साक्षात मारुतराय आपल्या या ठिकाणी भेटायला आले. आनंद वाटला. मग मारुतरायांनी भद्रसेन राजाला आलिंगन घेतलं, फार मोठ्या आनंदाने आनंद आलिंगन घेतलं आणि राजांनी सांगितलं का आपण आलात या भद्रावती नगरीमध्ये, ही ही भूमी पावन पुनीत झाली, आपला रहिवास या ठिकाणी कायमस्वरूपी असावा म्हणून आशीर्वाद दिला आणि तथास्तु म्हणून अदृश्य होऊन ही स्वयंभूशिळा स्थापित झालेली. भद्रा नावाचा अर्थ होतो कल्याण. संस्कृतमध्ये भद्रा आणि पश्यंतू. या भद्रा मारुतीचे उत्सव म्हणजे सर्वात मोठा उत्सव म्हणजे चैत्र शुद्ध पौर्णिमा, हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या दिवशी अकरा ते बारा लाख भाविक या ठिकाणी भक्तगण जमा झालेला असतो. भद्रा मारुतीचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आनंदाने परततो. या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये सुद्धा एक महिना <clears throat> या ठिकाणी अतिशय अलोट भक्तांची गर्दी असते. साधारणतः शनिवार शुक्रवार या दिवशी चार ते पाच हजार भाविकांची या ठिकाणी गर्दी असते. मनोभावे दर्शन करतात. भद्रा नावाचा अर्थ कल्याण. या ठिकाणी <clears throat> ह्या बाजूला भद्राकुंड आहे. या कुंडाचं शास्त्र असं आहे, ज्या मुला मुलीचं लग्न होत नसेल, पुत्रप्राप्ती होत नसेल, शारीरिक शारीरिक काही प्रॉब्लेम असतील, या ठिकाणी स्नान करायचं आणि मारुतरायाला अकरा प्रदक्षिणा मारायचे, आपली मनोकामना इच्छा पूर्ण होते. असे पाच शनिवार या ठिकाणी करायचे.
तर मित्रांनो, भद्रा मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी ना शनिदेवाची मूर्ती आहे आणि या ठिकाणी देखील आपण आता दर्शन घेणार आहोत. म्हणजे साक्षात आज शनिदेवाचा वार आहे आणि आज शनिदेवाचं दर्शन देखील घेणार आहोत. तर चला मित्रांनो, जय श्रीराम म्हणत या शनिदेवाचं देखील आज आपण दर्शन घेणार आहोत. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील या शनिदेवाचं दर्शन घ्या. संभाजीनगर जिल्ह्यातील grishneshwar मंदिराजवळ बारा ज्योतिर्लिंगापैकी एक jyotirlinga आहे आणि एवढं कडक देवस्थान आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, बरेच भाविक आहे. मात्र घृष्णेश्वराच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचा मोबाईल म्हणा या गोष्टीला मज्जाव असल्यामुळे काहीच आपण इथे या ठिकाणी बाहेर लॉकर्स आपल्याला ठेवायला लागतात आणि या ठिकाणी बरीच गर्दी आहे, बरेच भाविक आहेत. तर इकडे बरीच स्टॉल आहेत, दुकानं आहेत आणि या ठिकाणी असे ना विविध मोबाईल स्टॉल आहेत किंवा आपला मो कॅमेरा या ठिकाणी असं लॉकरमध्ये जमा करून ठेवावं लागतं आणि त्यानंतरच आपल्याला दर्शनाला जावे लागतं. साहित्य जे देवाला लागणारे साहित्य म्हणा, पिंजर म्हणा, या ठिकाणी पूजेला लागणारे साहित्य, डमरू, शंकराचं आवडतं वाद्य म्हणजे डमरू, परत अशी विविध छोटी मोठी दुकानं या ठिकाणी आहेत लागणारी, म्हणजे मस्तपैकी असं छान हजार बाजार आहेत. परंतु आपल्याला आतमध्ये जाता येत नाही. या ठिकाणावर तो मंदिराचा आपल्याला कळस फक्त निद्रास नजरेस पडतो, तर बाकी आतमध्ये कुठल्याही गोष्टीला मोबाईल म्हणा, कॅमेरा म्हणा मज्जाव असल्यामुळे आपण कायच घेऊन जाऊ शकत नाही. या ठिकाणी ना विविध अशा महिलांसाठी लागणाऱ्या गोष्टी, पूजेसाठी लागणारं साहित्य, या ठिकाणी अशा बॅग्स ह्या नव्वद रुपये असा दर लावला आहे. विविध अशी कापडी वस्तू किंवा कापडी पर्स या ठिकाणी शाळेत म्हणजे जाण्यासाठी ही पर्स आहे. असे विविध गोष्टी या ना ठिकाणी छान छान पद्धतीच्या वस्तू आपल्याला या दुकानांमध्ये बघायला मिळतात. आणि मोठं मार्केट या grishneshwar बारा ज्योतिर्लिंगापैकी एक jyotirlinga असल्यामुळे या ठिकाणी ना बरीच गर्दी, बरीच भाविक, आज शनिवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ना गर्दी आहे. आणि जे शिवलिंगाला असलेले हे बघा, हे हे काय हो काका?
नागरुद्राक्ष. नाग
नाद नागरुद्राक्ष, हे बघा नागरुद्राक्ष, अशा पद्धतीचं हे नागरुद्राक्ष आहे. हे पण नागरुद्राक्ष ना, म्हणजे हे कसं कुठे मिळतं काय?
हो, नागरुद्राक्ष मोठं नेपाळ साईडने येतो.
नेपाळ साईडला येतं का? हे बघा, हे नेपाळला मिळ मिळतं म्हणतो असं सांगतात ते. म्हणजे कसल्या झाडापासूनच आहे?
जे झाड जे राहणार झाड जगामध्ये राहतं मधी
मधी झाडाच्या मध्ये राहतं का?
आणि
ना नागरुद्राक्ष. तर नागरुद्राक्ष. आणि हे
घोड्याची नाल आहे,
घोडा एवढा मोठा असतो घोड्याचा पाय?
काळा घोड्याची नाल आहे.
हा हा का? हे बघा काळ्या घोड्याची नाल. हे कस्तुरी, पण हे याची किंमत किती?
कस्तुरी सातशे.
सातशे रुपये. म्हणजे हे सगळं सातशे रुपये का?
हा
मग ही कस्तुरी जी आपण हरणाच्या आहेत ना बेंबीमध्ये येते ती कस्तुरी.
बेमध्ये येतं
पण हे कलरफुल का?
ते. कसं ते कलर आहे ते पण आहे ना, आपल्या बेमध्ये राहतं ते कस्तुरी.
हा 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 हा.
आदिवासी लोक आणते ते, आम्ही आदिवासी लोक.
तर या ठिकाणी बरीच म्हणजे जे महादेवाला आवडणारे गोष्टी आहेत, शंख, शिंपल्या.
शंकर शंकर बी
शंखाची किंमत कसं?
ही अडीच हजारला शंकर
अडीच हजार. पण ते नाद कसं काय समजणार कसं आपल्याला?
समुद्र जवळ.
वाजून तर दाखव ना.
असं कसं आहे, तर अडीच हजार बऱ्याच गोष्टी इथे माळ व्यवस्थित छान छान अशा माळी देखील आहे. तर चला रुद्राक्ष म्हणजे जेवढं शंकराला लागतं इकडे काय एवढं जागृत देवस्थान का रे? आणि म्हणजे आतमध्ये कुठल्याच गोष्टीला अलाउड नाही ना इकडे, म्हणजे मोबाईल बिबाईल
नाही. नाही नाही मोबाईल मध्ये नाही जाऊन देत, मोबाईल नाही.
मोबाईल ना आतमध्ये अजिबात अलाउड नाही ना.
काहीच
पण ते असं ऐकलं की कपडे घालून दर्शन घ्यावं लागतं, काढून कपडे काढून दर्शन घ्यावं लागतं, टी शर्ट काढायला लागतं आणि म्हणजे असं उघडं जावं लागतं.
नाही नाही कपडे काढून दर्शन घ्यावं लागतं. हे टी शर्ट आपलं हा
हा तर
ए राजा, हे ब्रेसलेट आहे का काय म्हणतो?
ब्रेसलेट आहे. चाळीस.
तर मित्रांनो बघा अनाउन्समेंट देखील होता की मोबाईल कॅमेरा आतमध्ये अलाउडच नाही, तुम्ही बाहेर लॉकरमध्ये ठेवा आणि नंतर आतमध्ये एंट्री करा. तर चला मित्रांनो, शेवटी नियम हे आपल्याला पाळा पाळूकच लागतले, त्याच्यामुळे आपण काय त्याच्या अतिरेकपणा करू शकत नाही. तर या ठिकाणी आता तुमका साधारण ढोबळ अंदाज तर सांगितलंय. मसूरची आमटी, कोबी आणि भात.
अख्खा मसूर, अख्खा मसूर.
तर मित्रांनो दर्शन मस्तपैकी झाला आणि त्यानंतर मग आता या ठिकाणी आमचं पक्या जेवण होतं, मसूरची भाजी, कोबी, मसूरची डाळ, कोबी, भात, डाळ अशा पद्धतीचं जेवण आहे. आणि या ठिकाणी सगळा जेवणाची लगबग आहे. तर चला मित्रांनो जेवण बनवून घेतो, तुम्ही देखील जेव किंवा नंतर अजून जेवण बाकी आहे, कोबीची भाजी बाकी आहे ना बघा, हां तर कोबीची भाजी बनवायची बाकी आहे.
काय सगळं काय काय हे पण सांगायचं किती
तर बाकीचं आमचं सगळं तयार झालं. आणि या ठिकाणी खरोखर आज गर्दी असू शकता, कारण का ग्रहण देखील लागणार आहे आणि त्यानंतर मग आज साईबाबांचं दर्शन होणार. तर मित्रांनो काय काय, कारण आता महिनो झालो नसत आपण शिर्डीत येऊन गेलो, त्याच्यामुळे जास्त काय गोष्टी दाखवता नाही, परंतु जास्तीत जास्त काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न कर, वेगळा काय दिसला तर तुमका आता दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला मित्रांनो आज साईबाबांच्या दर्शनासाठी जाऊया, परत एकदा ओम साईराम म्हणत साईंचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो गेट नंबर दोन कडे गेल्यावर इथे मोबाईल लॉकर आणि बॅग लॉकर हा. तर आता आम्ही या ठिकाणी मोबाईल आणि लॉकर चप्पल या ठिकाणी ठेवतलो. तर चला मोबाईलसाठी पाच रुपये दर.
मित्रांनो, द्वारकामाईचं दर्शन झाल्यानंतर म्हणजे आज कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे ढोल ताशाचो गजरा या ठिकाणी चावडी चावडीचा देखील प्रवेशद्वार या बंद करण्यात आलेला. तर ह्या कोजागिरी पौर्णिमेमुळे आणि ग्रहण या दोन्ही गोष्टीमुळे या ठिकाणचा पूर्णतः दर्शन बंद करण्यात आला. तर चला मित्रांनो, परत एकदा कधीतरी आपण येऊ आणि या चावडीचा दक्षिणमुखी हनुमान तो देखील बंद करण्यात आलेला. तर हे सगळे काही गोष्टी ना आज बंद करण्यात आल्यात, ग्रहण हा त्याच्यामुळे हे गोष्टी आज बंद करण्यात आल्या. तर चला मित्रांनो, तुमका मी ह्या स्क्रीनवर साईंचा दर्शन देत आहे, तर त्या देखील तुम्ही मनोभावे घ्या आणि तुमचे काय इच्छा मनोकामना असतील ते पूर्ण करण्याची साईंकडे एक विनंती करा. तर चला, परंतु आज ग्रहण असल्यामुळे सगळ्या गोष्टीवर पाणी फिरलेला आणि आता आपण साईंचं दर्शन झाला तर आता आपण परत लॉजवर चाललो आणि त्या ठिकाणी आज कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्याचा निर्णय घेतला. तर चला, एकंदरीत कालचे सगळे व्हिडिओ ना बघितलात तर तुमका कसे वाटले हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकंदरीत कालचो भद्रा मारुती, परत grishneshwar आणि शिर्डीचे साईबाबा आणि कोजागिरी पण होती, असो योग होतो. त्याच्यामुळे एकंदरीत सगळं हो माहोल म्हणजे आपण दोन पंधरा दिवस महिन्या दोन महिन्यापूर्वीच येऊन गेलो होतो शिर्डीत, त्याच्यामुळे आणि कोजागिरी आणि ग्रहण असल्यामुळे शिर्डीतील ही दु बहुतेक म्हणजे द्वारकामाई म्हणा किंवा हे ग्रहण असल्यामुळे आणि टायमिंग साधारण नऊचो टायमिंग हा, त्या नऊच्या कालावधीत ते बंद होतात, त्याच्यामुळे त्या देखील दर्शन झाला नाही. आणि घृणेश्वरला आमका एवढा गर्दी मिळाली, पण एवढा थंय स्ट्रीक होता की आतमध्ये कॅमेरा पूर्णतः बंदी होती, त्यामुळे आतमध्ये जाता देखील इला नाही आणि एवढी अफाट गर्दी होती. त्यातून मग बाहेरचा परिसर तुमका दाखवलाय. ही एकंदरीत ना ते पर्यटन स्थळी होता. तर ह्यो कालचो उशीर झालो, कोजागिरी पौर्णिमा होती, दूध आणि विशालने पावभाजी केलेली होती, त्याच्यामुळे ह्या तुमका एक थोडका दाखवण्याचा प्रयत्न होता. तर मित्रांनो, हे एकंदरीत सगळे व्हिडिओ होते, जास्त काय होत नव्हता. तर कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घेवा.